शालेय पोषण आहारातून विद्यार्थ्यांना विषबाधा. मोर्शी येथील अडगाव तालुक्यातील शालेय विद्यार्थ्यांची खासदार बळवंत वानखडे यांच्याकडून पाहणी. शालेय पोषण आहारातून विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याची धक्कादायक घटना अडगावमध्ये घडली. त्या विद्यार्थ्यांची खासदार बळवंत वानखडे यांनी रुग्णालयात जाऊन पाहणी केली. शालेय पोषण आहारातून विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याची घटना मोर्शी तालुक्यात घडली. मोर्शी तालुक्यातील अडगाव येथे शाळेतील पोषण आहार खाल्ल्यामुळे खिचडी व मटकी या अन्नपदार्थामधून जवळपास 30 ते 32 मुलांना विषबाधा झाली होती. ही बातमी कळताच खासदार बळवंत वानखडे यांनी रुग्णालयात जाऊन विद्यार्थ्यांची भेट घेतली. काही विद्यार्थ्यांची प्रकृती ढासळली असून येथे डॉक्टरसोबत चर्चा केली आणि परिस्थिती जाणून घेतली. काही विद्यार्थी अमरावतीच्या जिल्हा सामान्य रुग्णालयाकडे पाठवण्यात आले आहेत. सध्या त्यांच्यावर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या भेटीच्या वेळी डॉक्टर राजीव ठाकूर, मोर्शी तालुका Congress अध्यक्ष रमेश काळे, ॲडव्होकेट दीपक सरदार, डॉक्टर आसोले साहेब, पवन काळमेघ, शुभम शिरसाट आदी उपस्थित होते. अडगाव प्राथमिक आरोग्य केंद्र रुग्णालयात 7 विद्यार्थ्यांवर उपचार सुरू आहेत. या ठिकाणी अडगावमध्ये अमरावतीचे खासदार बळवंत वानखडे यांनी भेट देत पाहणी केली. तसेच विद्यार्थी व पालकांशी संवाद साधत विषबाधा झालेल्या विद्यार्थ्यांची आस्थेने विचारपूस केली. या प्रकरणात काही हलगर्जीपणा झाला आहे का या अनुषंगाने चौकशी करण्याचे आदेश खासदार बळवंत वानखडे यांनी दिले. संपूर्ण परिस्थिती खासदार वानखडे यांनी जाणून घेतल्यानंतर विद्यार्थ्यांना उपचार करताना कुठलीही कमतरता भासू नये याची काळजी घेण्याच्या सूचना खासदारांनी प्रशासनाला दिल्या.